गाड्या खुलेगा प्लॅटफॉर्म क्रमांक 3.
तर सुप्रभात मित्र हो, मी vinayak parab, स्वप्न माझे साकारताना या माझ्या चॅनलवर आपले स्वागत आहे. आम्ही आज चाललोय राणीबाग, मुंबईमध्ये राणीबाग येथे चाललोय. तर आता आम्ही भायखळा स्टेशनवर पोचलोय. भायखळ्यावरून आता आम्ही राणीबागला निघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओमध्ये आम्ही राणीबाग एक्सप्लोअर करणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग आता
20.
मित्र, आता भायखळा स्टेशनच्या ईस्टला आम्ही पोचलोय आणि इथूनच हा बघा हा ब्रिज दिसतोय. या ब्रिजच्या थोडासाच पुढे जायचं आहे, तिथे राणीचा बाग, तिथेच राणीचा बाग आहे. चला तर मग हे बघा मित्रांनो, भायखळा स्टेशनवरून 5 मिनिटात चालत आता आम्ही राणीच्या बाग इथे पोचलोय. आता गेटवर आम्ही पोचलोय. हा बघा राणीचा बाग.
चला मित्रांनो, राणीची बाग पाहूया. जल, जंगल आणि पर्यावरण याची आवश्यकता आपल्या जीवनाला, आपल्याला आणि आपल्या पृथ्वीला किती आहे हे समजून घेऊया आणि आपल्या पुढच्या पिढीला म्हणजे आपल्या मुलांनाही समजावून सांगूया. चला तर.
हा बघा, एंट्री गेटच्या बाजूला इथे आता तिकीट काउंटर आहे. आता आम्ही चाललोय तिकीट काढायला. तुमच्याकडे काय सामान असेल तर तुम्ही ठेवू शकता इथे सामान. ते आता आम्ही तिकीट काढली आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी इथे 50 रुपये तिकीट आहे आणि लहान मुलांसाठी 25 रुपये तिकीट आहे. आम्ही दोघे जण असल्यामुळे आम्ही 2 तिकीट काढलेले आहे. तर आम्ही तिकीट चला मुख्य प्रवेश करणार आहोत. तिचं शिल्प आहे आणि ते 2 तोफा ठेवलेले आहेत. एक तोफ ही नॉर्मल तोफ आहे, पण जी दुसरी तोफ आहे ती म्हणजे एकाच वेळी अनेक गोळ्या त्याच्यातून आपण सोडू शकतो. त्या तोफ गेटवरून आत आल्यावर इथे आता हे काला घोड्याचं शिल्प उभा केलेलं आहे बघा पहिलंच. चला, वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालय म्हणजे 63 एकरात पसरलेला हरित भूखंड आहे.
उद्यानात प्रवेश करतात वृक्षांचं महत्त्व कळून येते. जल, जंगल आणि पाणी हे आपण राखायला हवं.
हे बघा, आम्ही इथे हत्ती घराच्या इथे आलो होतो, पण सध्या हत्ती आजारी असल्यामुळे पाहू शकत नाही. तर चला आता आपण पुढे लेफर्ड वगैरे, टायगर वगैरे आहे तिकडे जाऊया.
राणीबागचा तर नूतनीकरण केलेले आहे आणि त्या नूतनीकरणामध्ये सगळं व्यवस्थित केलं आहे. पिंजरे वगैरे सगळे नवीन प्राणी सुद्धा आणले आहेत. नवीन आता इथे पेंग्विन सुद्धा आहेत. आपण आता जाणार आहोत पेंग्विन सुद्धा बघायला. चला आता वाघोबा दादाच्या भेटीला जाऊ. इथे आता जवळच वाघाचा निवास आहे, तर चला. वाघोबा दादाची झोप अजून पूर्ण झालेली नाही, तो हिरवळीवर छान पौडला आहे. तरी आम्ही आता त्याला जास्त त्रास देत नाही. वाघाची झोप्याची वेळ असल्यामुळे ते शांतपणे पौडले आहे. तरी आता आम्ही पुढे जाऊन बाकीच्या गोष्टी एक्सप्लोर करू. आम्ही एक्सप्लोर करतात. हे बघा, इथे कॅफेटेरिया आहे, नाश्त्याची सोय आहे, स्नॅक्स मिळू शकतात, वडापाव समोसा वगैरे असा, पाणी पण मिळू शकते, इतर कोल्ड्रिंक्स वगैरे सगळ्याची सोय आहे इथे. हे बघा, लोक सगळे नाश्ता करतात इथे. इथे फ्रेश होण्यासाठी वॉशरूमची पण सोय आहे बाजूलाच. हे बघा, इथे पानघोडे आहेत. दोन पानघोडे इथे पाण्यामध्ये पौडले आहेत. एक आता वर येतोय, पाण्याच्या बाहेर चाललाय. हे मंकी घर आहे आणि इथे 7-8 माकडं ठेवलेली आहेत. इथे झाडाचा एक हे लावलेला आहे, त्याच्यावर ते मस्त उड्या मारतायत आणि सगळं बघायला आलेली मुलं पण एकदम जाम खुश झाली आहेत माकड बघून. हा माकड एक काहीतरी खातोय हातामध्ये पकडून
आणि मुलं सुद्धा माकडासारख्याच उड्या मारतायत माकडांना बघून.
आणि एक मोठा मंकी एक वर बसला इथे. हे बघा, वन्य प्राण्यांना भेटायला हे घरातला प्राणी सुद्धा आला, एक पाहुणा म्हणून आलाय त्यांच्याकडे. हा बघा, मार्जार राज आहे. हे बघा, बारसिंग यांचा कळप एक इथे कोपऱ्यामध्ये आहे आणि इथे एक छोटासा पिल्लू त्यांचा एक बाजूला बसला आहे.
चला तर आता मग पेंग्विन दर्शन करूया आपण.
चला आता पेंग्विन दर्शन करूया.
पेंग्विन पाण्यामध्ये नुसते उड्या मारतायत, तरंगतायत तरंगतायत बघा कसे. एक दोन पेंग्विन तिकडे वर पाण्याच्या बाहेर बसलेले आहेत. व्हिडिओग्राफीला बंदी असल्यामुळे सिक्युरिटी शिट्ट्या फुंकतायत.
पेंग्विन बघितले आतमध्ये, पण फोटो शूटिंग अलाउड नसल्यामुळे थोडेसे क्लिप घेतले आहेत, ते तुम्हाला दाखवूच आम्ही. हा बघा इथे कॅफेटेरिया आहे, इथे तुम्ही नाश्ता वगैरे करू शकता. पेंग्विनच्या एक्झिटच्या बाजूलाच हा कॅफेटेरिया आहे. चला पेंग्विन कक्षातून आता आम्ही बाहेर पडलोय. आता आम्ही चाललोय पुढचे प्राणी एक्सप्लोर करायला. आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे प्लांट्स लावलेले आहेत आणि त्याची गर्द हिरव्या झाडांच्या सावलीत वसलेली राणीबाग म्हणजे मुंबईचा श्वास आहे. आणि इथे बघा किती आता दुपार झालेली आहे, साधारण 11:30 वाजले तरी किती आल्हाददायक वातावरण आहे आणि थंडावा आहे. त्यामुळे फिरायला यायलाही एकदम बेस्ट आहे. आता चाललोय आम्ही इथे पक्षी बघायला. इथे पक्ष्यांचा झू आहे. पक्ष्यांच्या संग्रहालयाच्या इथेच एक मुलांच्या खेळण्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज ठेवलेल्या आहेत. घसरगुंडे आहेत, झुले आहेत, मुलं तिथे त्याचा आनंद घेत आहेत बघा. म्हणजे पिकनिकसारखं तुम्ही घेऊन आलात मुलांना तर राणीबाग प्राणी सुद्धा पाहू शकता आणि मुलं ह्या अशा प्रकारच्या गार्डनमध्ये या झुल्यांचा, या घसरगुंडीचा आनंद सुद्धा घेऊ शकता. एक धनेश पक्षी बसलेला आहे समोरच आपल्या.
धनेश पक्षी बघा हा कसा स्थितप्रज्ञासारखा बसला आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे पोपट इथे आहेत आणि ते बसले आहेत बघा झाडाच्या त्या बनवलेल्या खोलीमध्ये. तसेच हे बॉक्स लावलेले आहेत, त्याला सुद्धा होल केलेले आहेत, त्याच्यामध्ये बसलेले आहेत.
पक्षी किलबिल करतायत तशीच लहान मुलं सुद्धा आनंदाने किलबिल किलबिल करतायत बघा. लहान मुलांची किलबिल पाहून वाटते की पुन्हा आपणही लहान व्हावं. लहानपण देगा देवा ह्यासाठीच बोलतात.
हा बघा राखाडी पोपट,
हे इथे वेगवेगळ्या प्रकारचे पोपट राखाडी रंगाचे आहेत, सफेद रंगाचे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे पोपट इथे ठेवलेले आहेत.
हा बघा भारतीय प्रकारातला मोर आहे, सुंदर असा हे
इथे पाण्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कासव सोडलेले आहेत.
हे बघा ते वेगवेगळ्या प्रकारचे कासव
बघा कसे तरंगतायत, पाण्यामध्ये पोहतायत वेगवेगळ्या प्रकारचे कासव.
काचेचा हे बनवून ठेवलेले आहेत.
कासव कटड्यावर फिरताय. कासव उभयचर प्राणी असल्यामुळे तो पाणी तसेच जमीन या दोन्ही ठिकाणी राहू शकतो. इथे सुद्धा एक गार्डन बनवून त्याच्यामध्ये कासव ठेवले आहेत. हे कासव बघा, हे मातीमध्ये ठेवलेले आहेत कासव, माती पसरलेली आहे खाली.
काचेचा गृह बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मगर सोडलेली आहे. ही एक मगर बघा तिकडे पळली आहे.
इथे सुद्धा एक मोठी मगर आहे, ती कोपऱ्यामध्ये असल्यामुळे पूर्ण दिसत नाही.
हे बघा इथे फार फार मोठी मगर आहे, पण ती कोपऱ्यात कोपऱ्यात गेल्यामुळे आता ते दिसत नाही. मग अशी ती समोर आली होती, पण तेव्हा गर्दी असल्यामुळे आम्ही तिचा व्हिडिओ बनवू शकलो नाही. आता थोडा वेळ वाट बघतोय आणि तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो.
तर बघा, इथे मगरीचा उद्यान आम्ही आता बघितलाय आणि आता चाललोय आम्ही बाहेर. बाकी अजून बऱ्याच गोष्टी एक्सप्लोअर करायच्या आहेत.
समोरच रोड जातो इथे पानपक्षी ॲक्वाबर्डच्या सेक्शनमधला. चला आपण तिकडे जाऊ.
आता मगर बघून झाली आहे, आता पान पक्षी बघायला चाललोय आम्ही. आहे आता आम्ही एंट्री करतोय आतमध्ये आणि आतमध्ये आम्ही एक्सपोज करतो तुम्हाला.
नाही, प्राण्यांना पक्ष्यांना जे ठेवायचे सेक्शन वगैरे बनवलेले आहेत ना, ते मस्त बनवलेत ना विनायक सर? व पान पक्ष्यांसाठी जागा बनवली आहे, त्याच्यामध्ये एक झाड आहे, त्याच्यावर हे पक्षी बसलेले आहेत. खाली बरेचसे पक्षी खाली बसलेले आहेत, तिथे पाणथळ जागा बनवलेली असले.
टबमध्ये तिथे मासे ठेवलेले आहेत आणि ते पक्षी जाऊन जाऊन ते मासे खात आहेत बघा. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे पान पक्षी आहेत.
पायवर करून टाकणार बस गट्ट्या होत्या ना तुला.
पान पक्ष्यांची आता मीटिंग चाललेली आहे. काही जण शांत बसले आहेत आणि काही जण मासे खात आहेत. हा बघा, इथे एक वटवृक्ष बहरला आहे आणि या वटवृक्षाला फळं आहेत, फळं आलेली आहेत. लाल लाल बुंद अशा फळाने तो वटवृक्ष एकदम बहरला आणि एकदम सुंदर दिसतोय बघा. त्याच्यावर सुद्धा काही पक्षी बसलेले आहेत.
राणीचा बाग पाहून संत तुकारामांचा अभंग आठवतो. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षिणी सुस्वरे आळवीती.
हा सरळ सोट उंच गेलेला वृक्ष बघा कसा आकाशाच्या दिशेने उंच गेल्यासारखा वाटतोय. ज्यांचं नाव या उद्यानाला दिले आहे त्या जिजाऊ माता, आपले वीर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई जिजामाता यांचा इथे पुतळा, बाल शिवाजी आणि जिजामाता यांचा हा पुतळा इथे बनवलेला आहे आणि त्यांचंच नाव या उद्यानाला दिलेलं आहे.
दोन सुंदर माडाचे वृक्ष बघा, नारळाची झाडं कशी आकाशात स्पर्धा करतायत. हा थुई थुई नाचणारा कारंजा बघा, इथे गार्डनमध्ये मस्त कारंजा एक सोडलेला आहे.
तीन माकडं बघा बसली आहेत कशी मजेमध्ये या अळंबी वृक्षावर. सकाळी अस्वल दर्शन बरोबर न झाल्यामुळे आम्ही पुन्हा आलोय अस्वलाच्या इथे बागेमध्ये.
बघा, एक अस्वल इथे झाडावर बसलाय चढून. तो बघा, एक अस्वल झाडावर जाऊन बसलाय, फांद्यांच्या मध्ये, फांद्यांच्या बेचक्यामध्ये बसलाय तो बघा. तो बघा दिसतोय. तो बघा, मी झूम केला त्याला. हा बघा, अस्वल आला एक बाहेर, समोर आलाय. हा बघा, अस्वल एकदम समोर आलाय, इथे जवळ आलाय एकदम. हा बघा, तुम्ही पाहू शकता इथे वाघ भाऊ झोपलेले आहेत, त्यामुळे त्यांचं समोरून काही दर्शन मिळत नाही आपल्याला. दोन्ही झोपले, तेव्हा पण झोपले, तिथेच होते. हो, तिथेच होते, उठलेच नाही. 10 वाजता आलो होतो. हे बघा, आता दुपारचा 1 वाजलाय. आम्ही सकाळी 10 वाजल्यापासून आता 1 वाजेपर्यंत पुरा एक्सप्लोर केलाय आणि आता आम्ही चाललोय. आता व्हिडिओ कसा वाटला ते कळवा, सबस्क्राईब करा, शेअर करा.